दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागाचं एक महत्त्वपूर्ण पत्रक निर्गमित झालेलं आहे. अंशतः अनुदानित शिक्षकांकरिता तसेच शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्नांसंदर्भात एक महत्त्वपूर्ण बैठक आता आयोजित करण्यासंदर्भातील एक पत्र निर्गमित झालेलं आहे. अधिवेशनापूर्वी हे पत्र निर्गमित झालेलं आहे. अधिवेशन आता सुरू होणार आहे, त्याच्यामुळे ही जी बैठक असणार आहे ती शिक्षण क्षेत्रातील जे प्रलंबित प्रश्न आहे, जसे अंशतः अनुदानित शिक्षकांचा जो टप्पा वाढ म्हणजे शंभर टक्के अनुदानाचा प्रश्न असेल, इतर देखील महत्त्वाचे प्रश्न आहे, तर त्या संदर्भातील ही बैठक खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी हे पत्र निर्गमित झालेलं आहे. <clears throat> बैठकीची सूचना गुरुवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस. हे पत्र नेमकी कोणाकोणाला पाठवण्यात आलेलं आहे, त्यांचे नावं इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. एक <clears throat> Dnyaneshwar Mhatre sir, Vidhan Parishad सदस्य, श्री सत्यजित तांबे, श्री विक्रम काळे, किरण सरनाईक, कपिल पाटील, किशोर पाटील, किशोर दराडे, सुधाकर आडबाले हे सर्व जे आहे ते विधान परिषद सदस्य आहे. <clears throat> त्याचसोबत श्रीकांत देशपांडे माजी विधान परिषद सदस्य, अमुस वित्त विभाग मंत्रालय मुंबई, प्रधान सचिव शालेय shikshan vibhag, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे, विषयांशी संबंधित सहसचिव उपसचिव शालेय shikshan vibhag मंत्रालय मुंबई. या विषयाचा <clears throat> हे जे पत्र आहे या पत्राचा विषय जो आहे तो दोन विषय यामध्ये घेण्यात आलेले. राज्यातील शिक्षणाच्या प्रश्नासंदर्भात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात दिलेल्या आश्वासनाबाबत आणि दुसरं विनाअनुदानित तत्वावर मान्यता दिलेल्या शाळा व संलग्न कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदान देऊन वेतन सुरू करण्याबाबत सन दोन हजार तेवीस चे पहिले अर्थसंकल्पीय अधिवेशन विधान परिषद आश्वासन क्रमांक तीनशे बत्तीस. संदर्भ श्री शशिकांत गायकवाड माननीय मंत्री शालेय शिक्षण यांचे विशेष कार्यकारी अधिकारी यांचे क्रमांक मंत्री तर व्ही व्ही आय पी एक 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 डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे पत्र व सोबतचे श्री सत्यजित तांबे यांचे सहपत्र. आता या पत्रामध्ये नेमकी काय सांगण्यात आलेलं आहे तर उपरोक्त विषयाबाबत माननीय मंत्री शालेय शिक्षण तथा पालकमंत्री मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विभागीय पुस्तक भांडार बालभारती नागपूर येथे विधान परिषद व विधान विधानसभा व विधान परिषद कामकाज संपल्यानंतर बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी उपरोक्त बैठकीस आवश्यक माहितीसह उपस्थित राहावे. तसेच सदर बैठकीच्या विषयांची टिप्पणी जो काही ईमेल I D यामध्ये दिलेला आहे M I N dot S C H E D U one at the rate Maharashtra dot G O V dot in या ईमेल I डीवर माननीय मंत्री शालेय शिक्षण मराठी भाषा यांचे कार्यालय तसेच शिबिर कार्यालय <clears throat> प्रमुख शालेय shikshan vibhag हैदराबाद हाऊस नागपूर या कार्यालयात पाठवावी. ही विनंती बैठकीची सू बैठकीची विषय सूची सोबत जोडण्यात आले आहे. अवर सचिव महाराष्ट्र शासन. तर या संदर्भात पुढं महत्त्वाची माहिती देखील या सोबत जोडलेली आहे. शिक मंत्री शालेय shikshan vibhag एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचं एक पत्र या सोबत जोडण्यात आलेलं आहे. माननीय मंत्री शालेय शिक्षण व मराठी भाषा तथा पालकमंत्री मुंबई शहर यांच्या निर्देशानुसार खालील नमूद केलेल्या विषयांबाबत बैठक आयोजित करण्यात यावी. तर त्या <clears throat> पत्रामध्ये आता जो विषय आपण बघितलेला आहे तो विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. वार व दिनांक गुरुवार सात बारा दोन हजार तेवीस म्हणजे उद्या ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. वेळ आहे विधानसभा व विधान परिषद कामकाज संपल्यानंतर. स्थळ आहे विभागीय पुस्तक भांडार बालभारती नागपूर. बैठक आयोजन करणारा विभाग आहे शालेय shikshan vibhag आणि निमंत्रणा निमंत्रितांची यादीमध्ये तेरा जे आता आपण बघितलेले आहे आणि त्याचसोबत ही देखील माहिती आपण पुढे बघितली. ही कारवाई करण्यासंदर्भात हे पत्र आहे. त्याचसोबत <clears throat> Vidhan Parishad सदस्य महाराष्ट्र राज्य सत्यजित तांबे यांचं पंधरा अकरा दोन हजार तेवीस रोजीचं एक पत्र देखील यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि या हे जे पत्र देण्यात आलेलं होतं माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना हे पत्र देण्यात आलेलं होतं. विषय विधा विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृह सांगितल्याप्रमाणे राज्यातील शिक्षणा शिक्षणाच्या प्रलंबित प्रश्नासंदर्भातील हे प्रश्न होतं. <clears throat> तर विविध प्रश्न सोडवण्यासंदर्भात हे पत्र जे आहे सत्यजित तांबे यांनी दिलेलं आहे. तर यामधील कोणते कोणते प्रश्न मांडलेले आहे त्याची आपण एकदम थोडक्यात माहिती बघणार आहोत. हे जे स्क्रीनवरती आपल्याला विषय पाहायला भेटत आहे त्यामध्ये राज महत्त्वाचे विषय जे आहे ते आपण घेणार आहोत. भरती संदर्भातील प्रश्न आहे, राज्यातील घोषित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांना अनुदानाचा पुढील टप्पा घोषित करण्यासंदर्भातील प्रश्न आहे, I T विषयाच्या शिक्षकांना मान्यतेचा प्रश्न आहे, त्रुटी पूर्तता करणाऱ्या चा जो प्रश्न होता तो देखील आता जो काही त्यामध्ये घेण्यात आलेला आहे. मेडिकल बिलं असतील, फरकाची बिलं असतील, त्याचसोबत वाढीव पदांवरील शिक्षकांचा प्रश्न असेल, ग्रंथपाल चा प्रश्न असतील, <clears throat> तसेच वरिष्ठ महाविद्यालय संलग्न जे काही खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय आहे यांच्या शिक्षकेतर कर्मचारी यांनी शिक्षक या पदासाठी आवश्यक ती शैक्षणिक पात्रता धारक शिक्षकेतर कर्मचाऱ्यास सहशिक्षकपदी नियुक्ती, पदोन्नती हे वेतन श्रेणीतच मिळणे, विनाअनुदानित तत्वावरून अनुदानित तत्वावर बदली करण्याच्या बाबतच्या शासन निर्णयावर दिलेली स्थगिती उठवणे, त्याचसोबत वैद्यकीय प्रतिपूर्ती, वरिष्ठ व निवड श्रेणी या संदर्भातील प्रश्न आहे. संच मान्यतेचे प्रश्न, राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत चोवीस वर्ष सेवा झालेल्या प्राथमिक माध्यमिक शिक्षकांना विनाअट निवड श्रेणी पंचवीस टक्के अंतर्गत जे आर टी अंतर्गत जे प्रलंबित असलेले शुल्क त्वरित मिळण्याबाबतचे प्रश्न असतील, पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न, त्यामध्ये केंद्र प्रमुखांचे प्रश्न घेण्यात आलेले आहे. नाशिक विभागातील नगरपालिका, महानगरपालिका शिक्षण मंडळातील शिक्षकांचे थकीत वेतन, सेवानिवृत्ती वेतनासाठी अनुदान मिळण्याबाबतचे प्रश्न, पुणे विभागातील नगरपालिका आस्थापनेवरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे जे पगार बंद झालेले ते सुरू करण्यासंदर्भात, रयत शिक्षण संस्थेतील कोर्ट निर्णयानुसार प्रलंबित शिक्षकांना वैयक्तिक मान्यता, तसेच <clears throat> इतर देखील पदवीधरांचे जे प्रश्न आहे पदोन्नती संदर्भातील ते देखील यामध्ये मांडण्यात आलेले आहे. प्रयोगशाळा सहाय्यकांचे प्रलंबित प्रश्न, कॅशलेस योजना सुरू करण्यासंदर्भातील प्रश्न, सातव्या वेतन आयोगातील दोन हजार चार नंतर नियुक्त शिक्षकांच्या वरिष्ठ श्रेणीतील ज्या त्रुटी दूर करण्यासंदर्भातील प्रश्न, चोवीस मार्च दोन हजार तेराच्या सेवा ज्येष्ठता अधिसूचना संदर्भातील स्पष्ट मार्गदर्शनासंदर्भातील, बारा पंधरा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये त्रुटीपूर्ततेमधील शिक्षकांना टप्पावाढीचा, तसेच राज्यातील शंभर टक्के अनुदानित शाळांमधील सहाय्यक शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा प्रश्न, असे पंचवीस प्रश्न सत्यजित तांबे यांच्याकडून देण्यात आलेले आहे. नाशिक विभाग पदवीधर शिक्षक पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांच्याकडून हे पत्र देण्यात आलेलं होतं. त्याचं देखील हे पत्र शालेय शिक्षण विभागाकडून याला स जोडण्यात आलेलं आहे. तर उद्या संध्याकाळी सात वाजता या संदर्भात बैठक आयोजित केलेली आहे. आता कोणते शिक्षक आमदार कशा पद्धतीने हे प्रश्न सोडवत आहे, शालेय शिक्षण विभागाकडून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे का पुढचा टप्पा एक जानेवारीपासून देण्यात येणार आहे, परंतु शंभर टक्के पगार देण्यासंदर्भात देखील मागणी होती का, आणि हा एक जानेवारी रोजी टप्पा मिळण्यासंदर्भातील देखील कारवाई लवकरात लवकर होण्यासंदर्भात जी पतपडताळणी आहे ती आधार संलग्न आधारावरती जी आधारित पतपडताळणी आहे ती लवकरात लवकर जर झाली तर शिक्षकांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अनुदानाचा पुढचा टप्पा मिळू शकतो.